जय श्रीकृष्ण.
कृष्णभाऊ बोबडे बोलतायत ना?
हां हां, बोला ना, बोला.
काही नाही, मी तुमची ते एक पोस्ट बघितली. काय झालं म्हटलं त्या पोराला?
हो हो, ते आमच्या परिवारातलाच व्यक्ती आहे तो.
कुठले आहेत ते?
छवारी म्हणून गाव आहे, देवलापार पासून आतमध्ये आहे थोडं, रामटेक तहसीलमध्ये.
हो का?
हां, देवलापार पासून जास्तीत जास्त 10 किलोमीटर येईल ते गाव.
बरोबर. जिल्हा नागपूर येतो का मग त्याचं?
जिल्हा नागपूर, जिल्हा नागपूर.
बरं बरं. कधी घडली ही घटना?
काल 2:30-3 वाजताची गोष्ट आहे.
अरे बापरे.
4 वाजता लक्षात आलं.
हा हा.
गाव काही जास्त अंतर नव्हतं, घरापासून जास्तीत जास्त 200 मीटर अंतरावर घडलेली घटना आहे.
अरे बापरे, म्हणजे एकदम गावातच झाल्यासारखं झालं.
गावातच झाल्यासारखं झालं. शेतामध्ये, शेताजवळ एक नाला आहे.
हा
आता त्याच्याकडे 50-60 ढोरं आहे म्हशीचे.
हा.
म्हशी घेऊन जात होता, म्हशी पाण्यात गेल्या, आता बसला असेल काट्यावर. हा, दोघं जण होते सोबत, दुसरा एक व्यक्ती होता तो दुसऱ्या साईडला होता.
बरं बरं. हा.
तर हा दिसत नाही म्हणून बघितलं तेव्हा लक्षात आलं का वाघाने पकडलं म्हणून.
अरे बापरे.
असं झालं ते.
थोडी काही हालचाल.
तो वाघ नेतानी दिसला त्याला ओरडत, तेव्हा तो ओरडला, तेव्हा वाघाने सोडलं त्याला.
अरे बापरे, म्हणजे तो वाघ घेऊन चालला होता त्याला.
हा, घेऊन चालला होता.
बापरे बाप, म्हणजे याला हालचाली करायला वेळच नाही मिळाला.
वेळच नाही भेटला, बसून होता ना.
हा, गप्पलतीच झालं.
पाठीमागून हमला केला ना.
हा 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 हा.
पाठीमागून अटॅक केल्यामुळे यालाही काही सुचलं नाही आणि समजलंच नाही, असं झालं.
बरोबर आहे. आणि मग
28 वर्षाचा होता फक्त.
हो का? बापरे बाप.
आपण ठीक आहे.
हो, मी ते पोस्ट बघितली, मला खूप दुःख झालं या सर्व गोष्टीचं.
नाही नाही नाही, ही यावर्षीची आपली समाजाची 10वी घटना आहे त्या भागात.
हो का?
हो, म्हणूनच मी काल आता 2-3 लोकांना फोनही केला, म्हटलं याच्यासाठी काय समाजासाठी करू शकतो संघटनेच्या माध्यमातून करा काहीतरी उपाययोजना शासनाच्या मार्फत झाल्या पाहिजे, कारण की लोकांचा जीव नाही गेला पाहिजे ना.
आणि बरोबर आहे.
हा, आता बघू आता आपले महाराष्ट्र लेवलचे काय पुढारी लोक काय करते. काल फोन तर केले आहेत म्हणा,
हो हो. कोण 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 गेलं पाहून?
आहे की नाही. म्हणजे आता अजून कोणी आलेलं नाही. आता मी तर इथे नाही राहत, मी राहतो गडचिरोली जिल्ह्यात. मी प्रॉपर हां, मी आरमोरीला राहतो.
गडचिरोलीला कुठं? बरं बरं. मी काय म्हणतो आता, हा जे प्रसंग घडला तर आतापर्यंत कालपासून समजा आता 10वी घटना आहे म्हणता, आतापर्यंत मग हे या लोकांनी काही दखल नाही घेतली का?
हो
समाजात जे पुढारी म्हणून बनतात फिरतात.
हो, तर माझं म्हणणं तेच आहे. मी त्यासाठीच आतापर्यंत 2-4 वेळा ग्रुपवर या विषयी बोललो, आधाराच्या याच्यात पर्सनली फोन करून बोललो. पण हे काय हिरामन अप्पा वगैरे काय निव्वळ पदासाठी झटणारे लोक आहेत. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मला राजकीय पक्षाशी देणं घेणं नाही आहे.
हम्म हम्म हम्म. नाही, बरोबर आहे, पण समाज म्हणून समाजाचा.
हां, मी समाजाचं काम करतो. मी या जिल्ह्यात समाज संघटना उभी केली गडचिरोली जिल्ह्यात आल्यानंतर. आता 20 वर्ष झाली मी गडचिरोली जिल्ह्यात आलो होतो.
बरं.
मी प्रॉपर तसा MPचा आहे, छिंदवाडा जिल्ह्यात.
हम्म.
माझं वस्ती प्रॉपर छिंदवाडा जिल्हा आहे.
हो ना हो ना.
हां
आता जे हे समाजात बनलेले जे आहे पुढारी,
हा, दलालच म्हणू आणि निव्वळ राजकीय रंग दिला समाज संघटनेला, बाकी काहीच नाही.
काही नाही, समाजाचा विकास नाही.
म्हणून मी यावर्षीच राजीनामा दिला गडचिरोली जिल्ह्याच्या अध्यक्षपदाचा. मी अध्यक्ष होतो इथे पहिले.
हो का? म्हणजे महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचा का?
हां हां, महाराष्ट्र गवळी समाज संघटना राजीनामा दिला.
हा हा.
मी पद सोडलं. मी आता कुठलंच म्हणजे आता सक्रिय नाही राहत, संघटनेत काम नाही करत आहे आता.
बरोबर आहे. काय त्या संघटनेमध्ये काही संघटनेमध्ये जर समाजाचा विकासच होत नसेल, समाजाकरता संघटना बनलीच नसेल तर फायदा काय आहे?
कारण का मला राजकीय लोक पटतच नाही ना. हा, तन मन धन सर्व खर्च करून झाला, भरपूर सारा खर्च केला, म्हणून आता मी निराश झालो, बाकी काहीच नाही. या लोकांचं लोक साथ नाही देत ना.
बरोबर. आणि हो बरोबर आहे दादा. दहावी घटना आहे, पण आतापर्यंत काहीच रंग नाही त्याला, म्हणजे कोणी लक्षच नाही.
दहावी घटना आहे, दहावी. लक्षच नाही देत आहे, लक्षच नाही देत आहे, अशी गोष्ट आहे.
मग त्यांना काही काही शासनाकडून काही मदत वगैरे या लोकांना?
नाही, मदत मिळते शासनाकडून, पण मदत मिळून काय करता, जीव जाते ना जी.
हा, जीव जाते, पैसा थोडी आयुष्याला पुरते.
हा पैसा आयुष्याला नाही पुरत ना, जीव महत्वाचा आहे ना, असं आहे.
बरोबर आहे.
तरी मी काल फोन केले 2-3 लोकांना, बघू आता काय होतं.
कोणाकोणाला फोन केला तुम्ही?
तर हिरामन आप्पासोबत, नागपूरच्याही काळे साहेबासोबत वगैरे बोललो.
भाले हा हा
हा, आता ते पोहनकर आहेत, देशमुख आहेत, प्रभाकर देशमुख वगैरे.
हा
आता हे लोक आता त्या भागातले ते ग्रामीणचे अध्यक्ष आहे ना प्रभाकर देशमुख, नागपूर जिल्हा समोर आता.
हा हा. काही असलं तर मला कळवा तसं.
हो हो, बिलकुल बिलकुल, जरूर जरूर.
ठीक आहे. आणि आपण होईल तेवढी मदत करू, कारण की विषय आपला एकच आहे.
हा, समाजाचा विषय आहे ना आपला.
हा, समाजाचा विषय आहे, महत्वाचं आपल्याला ते आहे.
हो हो.
आणि या सर्व संदर्भामध्ये एक तर कसं आहे, शासनाने त्यांचे जे जनावर आहे समजा आता हे आहे, तर यांना काहीतरी बंदिस्त करून त्यांनी त्यांचा एरिया आखून द्यायला पाहिजे. आणि जे आपले गवळी समाज आहे यांना जनावर चारण्याकरता आपल्याला एक जंगल आखून द्यायला पाहिजे.
हा, जंगल आखून द्यायला पाहिजे, तेवढ्या पुरतं करते आणि बाजूला होते, बस, बाकी काहीच नाही, असं आहे.
काही नाही हो, हे फक्त नावापुरते आणि पदापुरते भुकेले आहे, बाकी काहीच नाही.
हा, मला यावेळेस जे यवतमाळला आता जी मिटिंग झाली होती इलेक्शनसाठी, मी आलो होतो तिथे, पण का पर्सनली प्रत्येकाला बोलावलं भैयानी वगैरे, पण मला ते राजकीय रंग दिला, मला ते नाही पटलं.
बरोबर आहे,
का समाजात जो समाजासाठी काम करेल त्याला अध्यक्ष बनवा ना. का जो पदासाठी नुसतं झटते आणि राजकीय पक्षासाठी काम करते त्याला अर्थ नाही.
बरोबर आहे. समाजासाठी काम करणाऱ्या लोकांना हे लोक खतम करायच्या मागे लागले.
तुम्ही करा ना राजकारण करा, राजकारणाचा विरोध नाही आहे.
बरोबर.
का समाजातला प्रत्येक व्यक्ती एकाच पक्षात राहील याची काही जरुरी नाही आहे.
नाही.
तुम्ही राजकीय काम करा, पण समाज संघटनेला राजकीय रंग नका देऊ, आपलं म्हणणं हे आहे.
महत्वाचा.
हा, का समाज जो राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे अशा व्यक्तीला समाजाचा अध्यक्ष नका बनवू, हे आपलं म्हणणं आहे, बस, बाकी काहीच नाही.
बरोबर बोलले तुम्ही, काही आवश्यकता नाही आहे.
हा हा, जो व्यक्ती राजकीय पदावर आहे ना कोणत्याही पक्षाच्या, तो व्यक्ती समाजाचं काम करूच शकत नाही.
हो. नाही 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 नाही, ते फक्त नावाले पदाले भुकेला असतो. आणि आता तसंही या लोकांचं फक्त सोशल मीडियालाच दिसते, बाकी काहीच नाही.
हा, बस बस, बाकी काहीच नाही, बस बस, बाकी बाकी आहे ग्राउंड लेवलवर काहीच काम नाही ना. मला राजकीय महाराष्ट्र कार्यकारिणीवरही घेतलं जिल्ह्याचे नेतृत्व म्हणून, पण मला ते पटलंच नाही.
नाही, चुकीचं आहे ना, जिथं चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. आपल्याला मदत करा.
शाबासकी देऊन पोट नाही भरत, त्यांच्यासाठी काहीतरी तुम्ही मंच तयार करा, स्टेज तयार करा. का का जे शिकले तर त्यांना समोर कसं वाढतं यासाठी स्टेज तयार करा ना. आहे की नाही? नुसतं सत्कार आणि शाबासकी देऊन थोडीच होते.
बरोबर आहे.
त्यांच्यासाठी काही अकॅडमी उघडा, त्यांना काही मार्गदर्शन शिबिर बुक करा, का असे काहीतरी कार्यक्रम घ्यायला पाहिजे, राबवायला पाहिजे, तेव्हा कुठं होईल ना.
हा, आणि ज्या मुलांना टक्केवारी कमी आहे या मुलांचं पण हिरमूळ होते ना मग.
हा, त्याच्यामुळे हिरमोड होते ना. तर त्यांना काहीतरी असं काहीतरी बनवायला करायला पाहिजे व्यवस्था, का ते पुरं समोर कसे जातील.
बरोबर आहे.
असं काम करायला पाहिजे, म्हणून जाणीव आहे.
हम्म.
हा, हिरामन कोणती कामं केली सांगावं ना त्यांनी, समाजासाठी काय काम केलं तर.
काहीच नाही केलं.
जबरदस्तीनं पद घेऊन बसतात, असेच नाही ते त्यांना संघटनेकडे.
हा हा हा.
मी मागे ते यवतमाळला येऊन गेलो आणि तिथे जे त्यांनी पार्सलिटी केली का मला ते बिलकुल पटलं नाही, म्हणून मी आता मागे हटून गेलो, बस, बाकी काही नाही. पण आता या का घटनेनंतर आता यासाठी काहीतरी करावं लागेल.